नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची हातमोजे ही कथा. टाप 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 टाळ्या. हम्म आता कोण गाणं म्हणणार आहे? सेक्रेटरी, हिला सांगा. ए मी नाही हा, काहीतरीच काय. मघापासून तुमचा आयटम बाकी राहिला आहे. हं, काय थंडी आहे नाही? हॅ, याला काय थंडी म्हणतात? तुमचं ठीक आहे, मगा तुम्ही मुलांनी आपली थंडीची सोय करून घेतली. म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला? मग केव नंबर सतरामध्ये सगळे मागे का राहिले? आम्हाला समजलं नाही असं वाटलं? समजलं तर समजलं, घेतले आम्ही विस्की. तुला हवी आहे का? शी, आम्ही मुली नाही घेत तसलं काही. नाकाना कांदे सोलू नका. आता विचारलं तर पंचवीसातले चोवीस तयार होतील. निदान अंजला तरी होईल, ती फॉरवर्ड आहे. Now ladies and gentleman, महफिल जम गई है. या केव्ज अशा मिस्टेरियस दिसतायत. हा चंद्र असा माथ्यावर आलाय. आपल्या समोर हा बॉनफायर, ही होळी धडाडते. बोर करू नका हो. तर अशा या स्वप्नमय वातावरणात आपल्या सगळ्या पन्नासच्या पन्नास तरुण हृदयांची धडकन पेश करतायत. नाव घ्या, नाव घ्या. Ladies and gentlemen, tonight we present you our sweet nightingale Miss Sonali Das Gupta. टाळ्या, नुसत्या नावालाच टाळ्या. ओ तीर चलाने वाले, आहा क्या बात है. तीर खाते जाएंगे, आंसू बहाते जाएंगे, ओ तीर चलाने वाले. गाणं थंडीत झिरपत आहे. समोर आग धडधडते आहे. दिवाण किती हँडसम दिसतो आहे. संध्याकाळी तो म्हणाला होता, अंजला आज आपली डेट आहे. पण आता लक्षच आहे कुठं त्याचं आपल्याकडे. तो आपला एक एक कार्यक्रम उत्साहानं पेश करतो आहे. वाटलं काय त्याला अंजला काय अशी तशी मुलगी आहे की त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालेल? ओ तीर चलाने वाले. टाळ्या सवयीनं वाजवायच्या. इथं कुणाचं लक्ष होतं गाण्याकडे? आता दुसरा कार्यक्रम. बोर आहेत सगळे. इतकी सुंदर रात्र आणि ती इथं शेकोटीशी बसून सिनेमातली गाणी ऐकण्यात फुकट घालवायची.
Love thy neighbour, love thy neighbour's wife too. सगळे मॅड कोरस म्हणतायत. स्टुपिड. अंजला, तू का गप्प? म्हण ना तू देखील. म्हणते ग, in the evening and at night too, love thy neighbour. I love the the diwan. असं वाटतं की हा सगळा मॅड ग्रुप एकदम पुसला जावा. उरावी फक्त ही रात्र्या चारी बाजूंच्या रहस्यमय काळोखी गुफा, हा चंद्र, थंडीत शहारणारी ही उंच उंच झाडं, मी आणि तो दिवाण, देखणा रुंद मनगटाचा पुरुषी दिवाण. त्याच्या कुरळ्या बटा कपाळावर येतात. किती सुंदर दिसतात. तुझं लक्ष कुठे आहे अंजला? कुठे पाहतेस? चिमटे नको ग काढू जैना, माझं लक्ष आहे. दिवाण टाळ्या वाजवून ताल धरतो आहे. टाळ्या वाजवताना त्याचे खांदे काय रुबाबात हलतात आणि गळ्यातलं वाघनख तर त्याला इतकं खुलून दिसतं. Love thy neighbour's wife too. टाळ्या, हसणं, गडबड. Now ladies and gentlemen, the most exciting item of the evening. Jaina, काय असेल ग हा मोस्ट? अय्या, नागनाथ उठला. Folks, I am going to show you the strangest items in the world. Anjala, काय असेल ग त्याच्या पोतडीत? अय्या, सुसरीचा दात, largest tooth of the crocodile म्हणे. छान आहे नाही? करायचंय काय पण याचं? तू तरी मॅडच आहेस जैना. करायचं कशाला काही ज्या त्या गोष्टींचं. किती बकवास करतो, पटपट सांगून नाही टाकता येत याला. हे आफ्रिकेतल्या एका झाडाचं लाकूड. कुणाकडे माचीस आहे? गुड. हे बघा, मी फ्लेमवर धरलं. हे जळत नाही, हे न जळणारं लाकूड आहे. मला कंटाळा आला बाई, कसल्या चमत्कारिक वस्तू दाखवतो एक एक. कशा जमवल्या असतील ग यानं या? तू अगदी भाबडी आहेस जैना. अगं त्या काही खऱ्या नाहीयेत, उगाच बंडल मारतो तो. असे ना का बंडल, पण ऐकायला किती छान वाटतं. सात आठ तरी झाल्या, आणखी किती वस्तू काढणार आहे हा पोतडीतून? Ladies and gentlemen, this is the most wonderful thing in my bag. Hold your breath, here comes. फुस, साधे हात मोजे. फोक्स, तुम्हाला वाटेल की हे साधे हात मोजे आहेत. Just simple gloves, ten rupees per pair. आपण कॉलेजच्या लॅबमध्ये एक्सपेरिमेंट्स करायला वापरतो तसले. हे त्याच रंगाचे, बिलकुल तसेच आहेत, हे मी मान्य करतो. पण believe me, they are not as they look. वाटतात साधे, पण आहेत भयंकर धोकेबाज. धोकेबाज?
म्हणे धोकेबाज. ग्लव्जमध्ये काय असणार आहे एवढं डेंजरस? तुम्हाला माहीत आहे कोणाचे मोजे आहेत? These are the gloves of a strangler. हे मोजे हातात घालून उत्तर हिंदुस्थानातल्या एका माणसानं सहा जणांचे गळे दाबले. पहिला खून त्याने स्वतःच्या स्वार्थासाठी केला. हाताचे ठसे राहू नयेत म्हणून हे ग्लव्ज वापरले. पण नंतरचे खून मात्र ह्या हात मोज्यांनी त्याला करायला लावले. सगळे शांत, कान देऊन ऐकतायत. त्यांनी ते हात मोजे घरातच ठेवले होते. पहिल्या खुनानंतर खरं तर ते नाहीसे करायला हवे होते, पण त्याला तसं करवेना. कसलं तरी चमत्कारिक आकर्षण वाटत होतं त्याला त्यांच्याविषयी, म्हणून त्यानं ते स्वतःजवळच ठेवलं. सॉरी मंडळी, मी ते तुम्हाला हातात घालून दाखवू शकत नाही, कारण ते इतके डेडली आहेत की नुसते हातात घातले तरी त्यांचा प्रभाव सुरू होतो. ते घालणाऱ्या माणसाचे हात शिवशिवू लागतात, गळा दाबण्यासाठी, कुणाचा तरी गळा दाबण्यासाठी. आई, काय झालं, काय झालं? It's all right, I am sorry if I have frightened someone. केवढ्यानं किंचाळलीस जैना? मला भीती वाटली ग अंजू. चल, घाबरायचं काय, ये अशी मला बिलगून बस. मला ऐकायचंच नाही तो पुढं काय सांगतोय ते. काही नाही ग, सगळ्या थापा आहे, तू काय घाबरतेस त्यात? मी तुझ्यासारखी धीट नाही अंजू. दिवाण कुठे आहे? काय झालं सर, गडबड कसली आहे? अरे जेवणाची व्यवस्था नको पाहायला, दिवाण कुठे आहे? तो सगळं करणार होता. काही काळजी करू नका सर, सगळी व्यवस्थित नीट आहे. पहिली बॅच बसली सुद्धा जेवायला. पण दिवाण कुठे आहे? त्याची कसली काळजी करता सर, असेल इथंच कुठंतरी. I don't want any mishap. कॉलेजची ट्रिप म्हणजे जबाबदारी असते. काही काळजी करू नका सर, सगळी मोठी मुलं आहेत, आपापली जबाबदारी समजून वागणारी आहेत. जेवायला सुरुवात करायची ना? सुरुवातच, आमचं संपत आलं. श्लोक येतात कोणाला? संस्कृत डिपार्टमेंटला येत असतील. आम्हाला ना सांगू सोना चांदी येतं म्हणून. आणि चिकन बिर्याणीला संस्कृत श्लोक कशाला? जैना कुठं आहे? ती नंतरच्या बॅचला बसेल, तुम्ही जेवून घ्या. एकमेकांसाठी थांबू नका, सकाळी लवकर उठायचंय. पण मघाशी त्या फारच अपसेट झाल्या होत्या. नागनाथ ते सांगत होता ना ग्लव्जबद्दल, तेव्हा. ते मात्र अगदी टेरिबल होतं हां. सर, तुम्हाला काय वाटतं, ते ग्लव्ज घालून मर्डर झाले म्हणून त्यांच्यात अजून तशी काही शक्ती असेल?
आता नव्हे, दुसऱ्या खुनापासूनच म्हणे त्यांच्यात काहीतरी विचित्र प्रभाव आहे. एकदा गळा दाबल्यानंतर ते पुन्हा पुन्हा त्या माणसाला गळा दाबायला भाग पाडतात. हंबक, आपला नाही विश्वास. तो नागनाथ फेकतो आणि आपण आपले ऐकतो. बाकी वेळ मात्र छान गेला. हां, आपण नागनाथलाच विचारू, त्याचा विश्वास आहे का? पण नागनाथ कुठे आहे? मगापासून दिसलाच नाही. मिळाले कुठे त्याला हे हातमोजे? दिल्लीतल्या एका जुन्या दुकानात मिळाले म्हणे. दुकानाच्या बुढ्या मालकानं त्याला घेऊ नको म्हणून किती बजावलं, पण यानं पाच पट किंमत देऊन ते घेतले. सगळ्या थापा. तो नागनाथ एक नंबरचा. हळू, तो आला. असं काय दिसतोय? घामानं थपथपलाय नुसता. चेहरा किती पांढरा पडलाय. काय झालं नागनाथ? काही नाही, खरंच काही नाही. बस जेवायला. नको, मला भूक नाही. खरंय, आमची पण भूक मेली. या लोकांनी कसला तरी विषय काढला, गळा दाखव दाबण्याचा आणि खुणांचा. मग काय जेवण जाणार? नागनाथ, मी तुझा जवळचा मित्र, मला तरी सांग काय झालं? Something very serious has happened. I have lost the strangler's gloves. असे कसे गेले? माझ्या पोतडीतच होते. पोतडी खोलीत होती. आणि तू कुठे गेला होतास? मी मी म्हणजे असं खास कुठे गेलो नव्हतो. आंघोळ वगैरे करायला गो गेलो होतो तेवढाच. नंतर आता थोड्या वेळापूर्वी पाहतो तर पोतडीतल्या बाकी सगळ्या वस्तू जागच्या जागी, फक्त ग्लव्ज तेवढे गेले. कमाल आहे. They are very valuable. एवढंच नाही तर मला आणखीही एक काळजी वाटते. कसली? ते हात मोजे कुणाच्या हाती सापडले तर तो माणूस भयंकर काहीतरी करून बसायचा. टॉर्चेस घ्या पुरेसे आणि काठ्या. काठ्या कशाला? वाटेत काहीही येईल, घेतलेल्या बऱ्या. पण इतकं लांब जावं लागणार नाही, इथं जवळपासच सापडेल ती. रडू नको संजला. दिवाण, संध्याकाळी आपले गेम्स चालू होते ना, तेव्हा ती माझ्या शेजारीच बसली होती. अगं पण रडायला काय झालं? ती सापडेल इथेच, कुठं जायची नाही. पहिल्यांदा कुणाच्या लक्षात आलं ती ग्रुपमध्ये नाही आहे ती? नागनाथच्या, मला वाटतं. बाई गो, काय थंडी आहे. चला, एवढं सगळं होणार हे आपल्याला माहीत असतं तर आणखी दोन पेग मारले असते. सगळ्या मोकळ्या जागा पाहून झाल्या. जैनाचा पत्ता नाही. पाठीमागच्या बाजूला तिकडे गेलेली मंडळी हात हलवीत परत आली. Oh bother, I wanted no mishap on this trip. शांत व्हा सर, ती येईल परत. कुठंतरी भटकायला गेली असेल. यावेळी अशा या अरण्यात आणि एकटीच? मुडी आहे ती. शी बाई, त्या नागनाथनं सगळा मूड खराब करून टाकला. का? त्यानं काय केलं?
त्यानं त्या ग्लव्जबद्दल सांगितल्यापासून सगळं वातावरणच कसं चरचरीत झालंय. कुठं चाललोय आपण? गुफांकडे. आता तेवढी एकच जागा शोधायची राहिली. पण एवढ्या काळोखात त्या दगडांमध्ये जायचं? I mean, isn't it dangerous? बघायला तर पाहिजेच. टॉर्चवाले लोक जरा पुढे या please. Ladies must return to the hall. आमच्याबरोबर मुली नकोत. दिवान, मला येऊ दे ना. नाही अंजला, रात्रीच्या वेळेस त्या गुफांमध्ये मुलींनी यायचं काम नाही. मिसेस वैद्य, तुम्ही लेडीजना घेऊन जा. त्यांना लवकर झोपायची रिक्वेस्ट करा. अय्या, नागनाथ नाही कुठं दिसला? तो झोपलाय म्हणे. त्याचे ग्लव्ज गेल्यापासून तो अपसेट आहे. सांभाळून या. Follow the torch light. बाजूच्या भिंतीला धरा. वाट उंच सकल आहे. बाप रे, केवढा काळोख, काजळासारखा आहे अगदी. कसला फडफडाट झाला. घाबरू नका. वट वाघळं उडाले टॉर्च लाईट टाकल्याबरोबर. नुसता भिंतीवर टाकू नका, जमिनीवर देखील टाका लाईट. कसला कुबट वास येतो हो. दोन गुफा झाल्या, आता तिसरी. मस्त झोपलो असतो. या पोरी नुसतं काहीतरी करून बसतात. आता सगळ्यांना वैताग. अहो, ते पुढचे लोक कशाला बोलवतायत ते बघा. काय झालं हो? विचारा ना, काय झालं? सगळे गप्प का? स्तब्धता. कुणालाच बोलणे सुचत नाही. Horrible, simply horrible. आपल्याच्यानं नाही बुवा पाहवत. मान नुसती काळी निळी पडले. डोळे मात्र अजून उघडे, अगदी बाहेर पडतायत असं वाटण्याजोगे. Somebody has strangled her. चक्क गळा दाबून ठार मारले तिला. Terrible. I have never seen anything like this. काळोखात माझ्या पायालाच लागली बॉडी. असा दचकलोय. आता कुठल्या तोंडानं सांगायचं सगळ्यांना? काही मुली तर मगापासूनच रडतायत. Anyway, we have to inform police. In सरळ सरळ गळा दाबून खून झाला हिचा. बहुधा हे समोर दिसतंय तेच ते घर असावं. किती निर्जन आहे सगळं आणि ते घरही किती छोटं. पण असंच बरं वाटतं. लॉजिंग बोर्डिंगपेक्षा वेगळं, म्हणजे कुणाला काही कळायला नको, गडबड नको, गवगवा नको. संध्याकाळ झाली. टीव टीव टिटव्या ओरडतायत. बीच जवळ आहे ना? रात्री येऊया हं आपण बीचवर फिरायला. तुला भीती नाही वाटायची? भीती? दिवान, तू बरोबर असताना मला कसली भीती वाटणार? शेवटी एकदा दिवान एकदा भेटला. माणसांच्या गर्दीतून, कॉलेजच्या कामातून एकटाच भेटत नव्हता.
त्यासाठी घरी काय काय थापा माराव्या लागल्या. काल्पनिक मैत्रिणीचं नाव सांगून तिच्याकडे दोन दिवस राहायला जाते असं म्हणावं लागलं. काय तो गेल्या आठवड्यातला घोळ, जैनाचा खून, बाई ग. नागनाथवर संशय आहे. पकडलं त्याला. पकडलं होतं पण पुरावे अभावी सोडलं. आलंच घर. किती छोटं. How cute. कोण पाहिजे आपल्याला? टीव टीव टीव. जगा जरा जागा मिळेल ना राहायला? दोघं जण? हो, दोघंच. एका रात्रीचे दोनशे रुपये होतील. जेवणाचे एका वेळचे पन्नास. हे घ्या दोनशे ॲडव्हान्स. दूरवरून समुद्राचा आवाज येतोय. मजा येईल. शेवटी मी आणि दिवाण एकत्र. एवढंच सामान? हो, चला. लाटांचा घो घो आवाज. खडकांवर आपटून फुटतायत. केवढी मोठी लाट. बापरे, केवढं पाणी उडालं. टीव टीव टीव. मला खूप भीती वाटते या घोंगावत्या पाण्याची. वाटतं मागे उभं राहिलं नाही तर लाटा पाण्यात खेचून नेतील. किती शांत आहे हा किनारा. माणसाची बिलकुल जाग नाही. एवढ्या रात्री इथं कोण येणार? तुझ्या माझ्यासारखं एखादं वेडं जोडपं. काळोखही बराच आहे. आकाशात चंद्र नाही. दिवाण, तुला थंडी वाजते का? कोटाच्या खिशात हात घालून बसलायस म्हणून विचारलं. धो धो धडाड. जाऊया का खोलीवर? नको, इथं काळोखात लाटांचं तांडव बघत बसायला बरं वाटतं. हजारो पांढरी पिशाचं किंचाळत खडकांवर तुटून पडतायत असं वाटतं. ई, असं भयंकर नको बोलूस बाबा. आणि हात काढ ना खिशातून. बर, तू म्हणतेस तर काढतो. काय हे हात मोजे नागनाथचे? तुझ्याकडे कसे? म्हणजे तू जैनाला मारलंस आणि आता मला मला तुझी भीती वाटते दिवाण, यासाठी तू मला इथं आणलंस? कांगावा करू नकोस. मी जैनाचा खून केला नाही, पण कुणी केला आहे ते मला माहिती आहे. कुणी केला? तूच केलास अंजला. संशयावरून तुझी पर्स पाहिली मी त्या दिवशी. मला हे मोजे मिळाले तिथं. बोल, कबूल कर, नाहीतर मी तुझा. मला क्षमा कर. एक्सक्यूज मी दिवाण, मी चुकून घातले त्या दिवशी विषाची परीक्षा घेण्यासाठी. तुला माहिती आहे दिवाण, ते हात मोजे साधेसुधे नाहीत. त्यांचा परिणाम होतो माणसावर. माझेही हात शिवशिवायला लागले. त्यावेळी माझ्याबरोबर जैना होती म्हणून मी तिचा, पण चूक माझी नाही. मी तिला मुद्दाम मारलं नाही. ते विलक्षण मोजे ते आता माझ्या हातात आहेत अंजला. माझी बोटं शिवशिवतायत.
पळू नकोस अंजला, दगडात डोकं फोडून घेशील. दूर हो, तुझे ते हात मोज्यांचे हात दूर ठेव. किंचाळून उपयोग नाहीये अंजला, मैलभरात तरी कुणी माणूस नाहीये. दूर ठेव तुझे ते हात. माझा इलाज नाही, त्या मोज्यांना माझ्या हातून बळी घ्यायचा आहे. You know they are strangler's gloves. मला तुझा गळा खोटा आहे, खोटा आहे. वेडेपणा करू नकोस दिवाण. ते साधे मोजे आहेत, अगदी साधे. मला माहीत आहे. मी ते there you R. ते साधेच आहेत अंजला. नागनाथनं थापा मारल्या. मोजे साधेच आहेत, पण म्हणजे त्यांनी तुला जैनाला मारायला लावलं नाही. तू आपणहून जाणून बुजून जैनाचा खून. चंद्र आता माथ्यावर आलाय. सगळीजणं जेवणाच्या गडबडीत असतील, पण माझी खात्री आहे दिवाण आणि जैना मात्र त्या गुफेत गेलेत. अशा भलत्या वेळेस दोघेच. मघापासून माझं लक्ष आहे. बॉनफायरच्या वेळी खानाखुणा चालल्या होत्या त्यांच्या. मला आजवर कल्पना नव्हती. जैना भोळी बाबडी वाटणारी जैना, तिला ठाऊक नाही दिवाण माझा आहे, फक्त माझा. पण गुफेत आतमध्ये कशी जाऊ मी? आत काळोख आहे. टॉर्चचा प्रकाश टाकला तर दोघं सावध होतील. इतक्या काळोखात दोघं एकटीच. जैना, तू मला फसवलंस. काय समजलीस मला तू? मी अशी गप्प बसेन? जीव घेईन मी तुझा, जीव घेईन. हो घेईन. दिवाणसाठी मी काहीही करेन. These are the gloves of a strangler. ते हातात असले की बोटाचा ठसे उठणार नाही, कुणाला समजणार नाही. पळत खोलीवर गेलं पाहिजे. How lucky. Nagnath खोलीत नाही, पोतडी समोरच आहे. काय लागलं हाताला? सुसरीचा दात वाटतं. हां, मिळाले मोजे. वेळेत आले. दोघं बाहेर पडतायत. एकच जैना, एकच kiss, one for the road. तू पुढे जा दिवाण, मी सावकाश येते. एकत्र गेलो तर संशय येईल. तुला भीती नाही वाटणार? भीती कसली? आज मला इतका आनंद झालाय. शिवाय वाटेवर चा चांदणं पण आहे. Bye, see you again. ओ तीर चलाने वाले. कोण? अंजला? काय दचकले मी. जरा गुफेत चल, काहीतरी दाखवायचंय. आत काळोख आहे, मी टॉर्च आणलाय. फार आत नको, दाखव आता. हे पाहिलंस? हे हात मोजे स्ट्रँगलर्स ग्लव्ज. हात दूर ने अंजला, दूर ने. नाही जैना, तुला मेलच पाहिजे. माझ्यापासून दिवाणला हिरावून नेणारीला अंज अ तिथंच पडून राहा जैना, तिथंच राहा आता. दिवाण तुला जिवंत करू शकणार नाही. So you killed her मत.
माझ्यासाठी? हो, तुझ्यासाठीच रे. मला तू हवास, तूच हवास. खुनी मुलीवर मला प्रेम करता येत नाही. अंजला, मी जैनाचा आहे अजूनही. तुला मरावंच लागेल अंजला, माझ्या जैनाला तू मारलंस म्हणून. ओ नो नो नो, मागे जाऊ नकोस अंजला, पाण्यात पडशील. मग तू पुढे येऊ नकोस. दिवान प्लीज मला क्षमा कर. दिवान, मागे जाऊ नकोस, मागे. खडकांवर फुटणाऱ्या लाटांचा आवाज, हजारो पांढरी पिशाचे, ती तो नाजूक देह, सुंदर देह क्षणात आत ओढून नेतील. बरं झालं, निदान स्वतःच्या हाताने गळा घोटावा लागला नाही. एक खून या हातमोज्यांनी केलाच आहे, आता दुसरा नको. त्यांना जलसमाधी द्यावी हेच बरं. पण माझी जैना ती थोडीच परत येणार. काळोख भरलेली आकाशाची पोकळी, या खडकावर मी एकटाच विषण्ण उभा आणि लाटांची हजारो पिशाच्च. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माऊली कथाकथन या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.